पहिले आपल्याला भेटले म्हणजे ही बघा, पण पॅक केलेला तो पाला गुदमरून आहे ना पूर्ण लूल पडते हे बघा ते. आणि आता चावायच्या वगैरे तयारीत झाली पूर्ण. हे बघा पूर्ण आहे ना एकदम तरतरीत झाली, हुशार झाली एकदम. आणि ही बघा तुम्हाला दाखवतो, ही बघा हिच्यात अजून काय एक दिवस ही आहे ना पूर्ण बेसुद्ध पडले. हे बघा अशा प्रकारे आहे ना आपल्याला खेकडे भेटतात. मित्रांनो ह्याच्यामध्ये आपण खेकडी बांधलेली आणि मस्तपैकी तंदुरी मसाला वगैरे लावून ह्याच्यामध्ये आंगडे आहेत. आणि मित्रांनो आपली खेकडा tandoori success. Leg piece, leg piece. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो ही व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आपली पहिली व्हिडिओ अशीच झालेली आहे एक, म्हणजे खेकड्या पकडण्याची एक नवीन टेक्निक आपण काढलेली आणि त्या कमेंट आलेल्या काहीतरी ह्या व्हिडिओला की ही व्हिडिओ फेक आहे म्हणून. तर मित्रांनो त्यासाठी ही पुन्हा एक व्हिडिओ आपण बनवतोय. तरी मित्रांनो व्हिडिओ फेक नाही आहे आणि ही आपण टेक्निक नवीन काढली शोधून, ती म्हणजे पाला आहे ना मित्रांनो बिलामध्ये पॅक करून आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. तर ही टेक्निक होती. तर ह्या व्हिडिओला मित्रांनो आपल्याला कमेंट आलेला काही व्हिडिओ फेक आहे म्हणजे असं तसं कमेंट आलेल्या. तर व्हिडिओ मित्रांनो ही फेक नाही आहे. तर आज आहे ना एकदम परफेक्ट तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे बिलं पॅक केली जातात आणि कशा प्रकारे खेकडे भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. आज एक व्हिडिओ आहे ना तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतो, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. चला अशा प्रकारे ना मित्रांनो बिल पॅक केला जातो. तर आपण एकदम पद्धतशीर बघूया, एकदम परफेक्ट बघूया. मित्रांनो इकडे आहे ना आपण भामुर्डीचा पाला आणला, दाखव. हा बघा हा पाला आणलाय आणि जे आपण पोपटी वगैरे लावतो ना मित्रांनो त्याचाच पाला आहे, म्हणजे भामुर्डीचा पाला. आणि ह्या पाल्याने ना आपण बिल पॅक करणार आहोत. पाला घेतलाय आणि कशा प्रकारे बिल पॅक करायचं आहे ते आपण तुम्हाला दाखवतो. आणि हा बघा इकडे मित्रांनो आहे ना बिल आहे. हा बघा हा बिला चिंबूरचा बिल आहे बघा मित्रांनो, माती वगैरे काढलेली आहे. आणि हा आपल्याला बिल आहे ना पूर्णपणे पॅक करायला लागेल. भरपूर माती काढलेली आहे इकडे, दाखवतो तुम्हाला. हा बघा हा इकडे बिल आहे आणि हा आहे ना हा पाला आपण आहे ना त्या बिलामध्ये आतमध्ये एकदम घालायचा आहे आणि त्याच्यावरती माती वगैरे खेचायची आहे आपल्याला, म्हणजे माती वगैरे ह्याच्या मिक्स करून पालामध्ये पॅक करायचा आहे. तर बघू खेकडीचा बिल आहे ना पूर्णपणे साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये जी माती आहे ना काढलेली ती काढायची आहे आणि बिलाची साईज जरा मोठी करायची आहे. बघा पाणी पण लागलं इकडं. आणि या पाल्याला आहे ना पूर्ण आहे ना असा गोल करायचा आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि हा बिल आहे ना या बिलामध्ये आपल्याला चोंदायचा आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा पूर्ण गोल आहे ना आतमध्ये बूच टाकायचा आहे बघा.
अशा प्रकारे आपण टाकलाय आणि त्याच्यावरती ही माती ओढून घ्यायची आहे बघा. मस्तपैकी आहे ना, आपण माती पण त्याच्यावरती ठेवले इकडे. तर आहे ना अशा पद्धतीने आपल्याला आहे ना अशी 10 एक बिलं पॅक करायची आहेत मित्रांनो. आणि 10 एक बिलं पॅक केल्यानंतर आपल्याला 3 तासांनी ही बिलं आपल्याला काढायची आहेत. तर त्याच्यानंतर आपल्याला खेकड्या भेटणार आहेत. ती कशी भेटणार मित्रांनो माहिती आहे, बिल पॅक केल्यानंतर आहे ना ती खेकडी आहे ना तिला श्वास वगैरे घ्यायला जमत नाही, म्हणजे गुदमरते आणि बिलाच्या टोकाला येऊन बसते. आणि आपण पाला काढल्यानंतर आहे ना ती सहजपणे आहे ना आपल्याला भेटते, म्हणजे सहजपणे आपल्याला मिळते. आणि एकदम आहे ना पूर्ण एकदम लूल पडलेली असते ती, म्हणजे जिच्या जरा पण आहे ना ताकद नाही राहत तिच्यामध्ये, पूर्ण आहे ना लूल पडलेली असते. आणि हा मला वाटतं आपला दुसरा बिल आहे ना, दुसरा बिल,
तिसरा तिसरा.
तिसरा ना, तिसरा बिल आपण पॅक करू इकडं. त्या प्रकारे आहे ना आपल्याला 10 एक तरी बिलं पॅक करायला लागतील. 10 एक बिलं पॅक केल्यानंतर आपल्याला त्यातला 7-8 तरी चिंबोऱ्या भेटतील. सगळ्याच बिलातून भेटणार नाही, म्हणजे सगळ्याच बिलातून भेटू नाही शकत, 1-2 फुकट पण जातील. तर अशी आपल्याला बिलं पॅक करायची 10 एक तरी. आपला चौथा बिल असेल. खेकडी पण मस्त आतमध्ये गेली, करू. आणि मित्रांनो आहे ना मस्तपैकी आपण बिलं पॅक केलेत, काहीतरी 7-8 बिलं पॅक केलेत. आणि या साईडला आहे ना बिलं पण नाही तशी पाहिजे तशी, म्हणजे इकडे आहेत ना जवळ गावाच्या जवळ आलो आहे ना आपण, त्याच्यामुळे आहे ना गावातली लोकं इकडे खेकडे पकडायला येतात सहज. आणि बिलं सगळी आहे ना अशी खोदून नेलेली आहेत सगळी. आणि आपल्याला जेवढी बिलं भेटलेत ना तेवढी बिलं आपल्या इकडे जवळपास पॅक केलेत. आणि 2 तासाने आहे ना आपण ती बिलं काढायला जाणार आहोत. तर बघूया आपल्याला त्याच्यामध्ये खेकड्या भेटतात काय. म्हणजे 7-8 बिलांमध्ये आहे ना 4-5 तरी भेटल्या ना तरी बस कालवण्यापुरत्या. म्हणजे आपण ती आहे ना खेकडे आपण इथं बनवून खाणार आहोत. आणि दुपार पण झाली आणि जेवून पण नाही आलोय काय रे, जेवून पण आले ते दोघं पण, आणि मी पण नाही काय खाऊन आलोय. तर मस्त काय ना इथंच बनवणार आहोत आपण. आपला प्लॅन काय होता माहिती आहे, बिलं पॅक करून आहे ना मस्त इकडे चिकन वगैरे बनवायचं होता. आणि हे बघा सगळं साहित्य आणलेलं आपण सोबत, कांदे बटाटे या कांदे टोमॅटो सर्व आणलेलं साहित्य. आणि नेमकी चिकन आणायला विसरलो. तर आपण काय करू माहिती आहे मित्रांनो, आता जे खेकडे आपण पॅक केलेत ना, जर भेटली ना तर आपण इथं बनवणार आहोत. तर मस्तपैकी रेसिपी इथं आपण नदीवरती बनवू आणि खाऊ. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट राहा. चला बरोबर 2-2.5 तास झालेत आणि आता ती बिलं पॅक केलेली ना ते आपण काढायला जातोय. आणि इकडे बघा 2 मेंबर वाढलेत, प्रसाद आहे आणि चड्डा वाढलाय म्हणजे पार्थ, हे दोघं जण वाढलेत मेंबर. तर बघूया आपली सुरुवात करूया पटापट जाऊन बिलं काढण्याची, बघूया आपल्याला किती भेटतायत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. चला आपण पॅक केला ना मित्रांनो पहिला, तो आपण काढूया, बघूया ह्याच्यामध्ये चिंबोरी भेटते का, आपला जी टेक्निक वापरली ती सक्सेस होते काय बघूया. असली तर नाही, खेकडी लागायला चान्स नाही भेटला. तर पहिला बिल आहे ना आपला फेल गेलाय, म्हणजे पहिल्या बिलात आपल्याला नाही भेटले. चला बघूया दुसरा बिल. चला पहिले आपल्याला भेटले म्हणजे ही बघा, ही बघा पहिलीच भेटली आपल्याला, म्हणजे दोन बिलं फुकट गेली आणि तिसऱ्या बिलामध्ये चिंबोरी भेटली. बघा म्हणजे आपली आहे ना टेक्निक, ही जी आपण टेक्निक वापरली ना ती तुम्हाला आता समजली असेल, सक्सेस झाली. आणि अजून आता बघूया आपण 4-5 बिलं असतील, बघूया त्याच्यामध्ये भेटते काय. तर चला माती बघा किती आपण पॅक केलेली ना तेवढी माती काढायला लागेल पहिले. हा बघा हा आपण पाला बिलामध्ये पॅक केलेला तो, हे बघा. आणि मित्रांनो ह्याच्यात खेकडी पण आपल्याला भेटली बघा, मस्त साईज आहे ही पण, म्हणजे बऱ्यापैकी आहे, दोन्ही पण सेम साईज भेटल्यात. आणि हा बघा हा आपण पॅक केलेला तो पाला, दोन बिलामध्ये आहे ना मस्त दोन भेटले आपल्याला. चला आपण अजून 2-3 बिला असतील वरती. हे काय कमेंट पाठवलेली की खेकडी आहे ना हलत का नाही, म्हणजे हलत का नाही खेकडी, तर पूर्ण आहे ना गुदमरून आहे ना पूर्ण लूल पडते बघा ते, आणि अशी होते बघा, म्हणजे अजिबात तिथे ताकदच राहत नाही, अजिबात तिकडे अजिबात ताकद नाही राहत आणि पूर्ण आहे ना लूल पडते खेकडी अशी बघा, अशी कोणीही पकडू शकतो सहज आणि एकदम सोपी आयडिया आहे. तर अशी आपल्याला अशा प्रकारे आपल्याला ही दुसरी चिंबोरी भेटले. पहिली पकडलेली खेकडी बघा एकदम हुशार झाली, म्हणजे एकदम आता चावायच्या वगैरे तयारीत झाली पूर्ण. हे बघा पूर्ण आहे ना एकदम तरतरीत झाली, हुशार झाली एकदम. आणि ही बघा तुम्हाला दाखवतो, ही बघा हिच्यात अजून काय एक दिवस ही आहे ना पूर्ण बेसुद्ध पडली बघा. अशा प्रकारे आहे ना आपल्याला खेकड्या भेटतात. आणि ही बघा पूर्ण हुशार झाले. आणि बघा असे आहेत ना गुदमरतात खेकड्या आणि आपल्याला एकदम सोप्या पद्धती म्हणजे आपल्याला एकदम सोप्या भेटतात. बघा पाला काढतोय आपण, आधीमध्ये खेकडी असली तर मोठी असेल, कारण हिला टाइम पण नाही जास्त झाला आहे पॅक करून, नाही निखिल? आताच केला, असली तर असेल.
हे बघा, हाय हाय भेटली, पडत होती. म्हणजे आहे ना, हा आत्ताच बिल मित्रांनो पॅक केलेला, म्हणजे अर्धा तास बहुतेक झाला असेल, अर्धा तास ना निखिल, अर्धा तास झाला असेल आणि पटकन इकडे खेकडी भेटली बघा. हे बघा, हे बघा. आणि ह्या अशा आहेत ना आपल्याला 3 भेटल्यात. ही पण मस्त साईज आहे. म्हणजे आपल्याला मित्रांनो आहे ना पाच बिलं पॅक केली, पण ती खालच्या साईडला बिलं होती ना ती भरपूर म्हणजे आतमध्ये होती आणि पॅक करायला एवढी खास जमली पण नव्हती. आणि ही जेवढी जमली ना पॅक करायला त्याच्यात आपल्याला खेकड्या भेटल्यात बऱ्यापैकी. हे बघा, ही एकदम पूर्ण ही पण नाही झाले, पूर्ण हुशार आहे बघा. हे बघा, पूर्ण आहे ना गुदमरली नव्हती. आणि मस्त आता 3 भेटल्या त्या. चला बघा, तात्याच्या हातात आणि इकडं म्हणजे 3 तर मस्त आपल्याला इथं बनवायचे आहेत खेकडे. इकडे ओपन करतात ते बघा, अशा करायचं आपल्याला ओपन. हे भरलेले आहे एकदम. आणि बांधा बघा किती आहे, पूर्ण भरलेली खेकडी आहे. पकडून घ्यायचा आहे पूर्णपणे, एकदम साफ झाले खेकडी. अशा प्रकारे आपल्याला खेकड्या साफ करायचे आहेत पटापट. आणि आपल्याला 3 खेकड्या भेटल्यात, 3 खेकड्या मस्त साफ करून घेतल्यात आपण. आणि आंगड्या येते. आणि मित्रांनो आहे ना, आपण आहे ना खेकड्यांसाठी एक स्पेशल मसाला बनवला आहे बघा. स्पेशल मसाला आपल्याला खेकडा तंदुरीसाठी पूर्ण मसाला आहे ना इकडे लावून घेऊ आपण मस्त आहे की. हे बघा, अशी मस्तपैकी लावून घ्यायचा आहे तंदुरी मसाला. मस्त आहे ना इकडं खेकड्यांचा मसाला लावून घ्यायचा आहे. आणि मस्त आहे ना मित्रांनो, इकडं मसाला वगैरे लावून ठेवला आहे. आणि स्पेशल मसाला खेकडी मसाला आपण घरी बनवला आणि इकडे आणला. आणि मस्तपैकी आहे ना इकडं मसाला आहे ना मस्त खेकड्यांच्या आहे ना लावून घेतला आपण, आंगड्यांना वगैरे सर्वांना लावला आहे. आणि ते आपण केळीच्या पानामध्ये आहे ना मस्तपैकी पॅक करून ते आपण आज शिजवणार आहोत मस्तपैकी. बघा, एक अशी पॅक केली आपण सगळीकडून पद्धतशीर. हे बघा, अशी आहे ना आपल्याला हे करायचे आहे, आपल्याला पॅक करायचे आहेत एकदम अशा प्रकारे पॅक करायचे आहेत. दे आहे ना आपली इकडे रेसिपी बनते आणि मस्तपैकी आहे ना मसाला वगैरे फक्त टाकायचा आहे, कांदा टोमॅटो वगैरे टाकला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण टाकणार आहोत तंदुरी मसाला जो आपण बनवला ना, त्या आंगडी वगैरे त्यांच्या आहेत खेकडीच्या, त्या सगळं टाकायचं आहे आपल्याला मस्तपैकी. आपण जे खेकडे पॅक केले ना खेकडा तंदुरी, ते आपण टाकणार आहोत आता मस्तपैकी. बघा टाकून घेऊया, वाफ वगैरे एकदम पॅक राहील हे बघा. आणि ही टेक्निक वापरून आहे ना मित्रांनो, ही आहे ना पद्धत एकदम खतरनाक आहे, आपण करून बघितलेली अगोदर. आणि खेकडी पण एकदम भारी झालेली, एक नंबर झालेली, त्याच्यामुळे आपण इकडे ट्राय करतो आता. ते आपण पानं का ठेवली माहिती आहे वरती, हे बघा ही पानं ठेवलेत, तुम्हाला दाखवतो. ही जी पानं ठेवलेत ना, ह्याची वाफ तयार होते मित्रांनो खाली, आणि पाणी आहे ना वाफेने आहे ना पाणी तयार होतो आणि तोच आपल्याला पाणी वापरायचा आहे. म्हणजे आज इकडचा नदीचा वगैरे पाणी घ्यायचा नाही आपल्याला, आणि तो पाणी काय होईल ना त्याचाच आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर तुम्हाला दाखवतोय बघा पाणी सुटलेलं असेल आता बघा दाखवतो. हे बघा अशा प्रकारे आहे ना पाणी सुटतो बघा, हे बघा, हा बघा, हे बघा. आणि इकडं मस्त आहे ना पाणी सुटलं आहे बघा. आणि मित्रांनो ना आपली झाली रेसिपी, तुम्हाला दाखवतो. ये बघा, हे बघा, आणि मस्त आहे ना बघा, शिजलेत पण खेकडे मला वाटते तयार झाले याच्यामध्ये. ओके,
माझा विकट बघा,
हे बघा यांची मस्ती चालूच असते रोजची,
हा
हा बघा,
सोबत असले का मस्ती नसते.
विकट दाखवा, विट दाखव, विकट दाखव, मग कट दाखव, कट दाखव, कट
हे बघा, पार पार लव धनावडे.
दाखव कट
दाखव रे,
हा बघा.
कट बाकी खतरनाक मारले ना याने. आ तात्या खरंच रे एक नंबर कट. चला चला तर मस्त झाले इकडे आपली रेसिपी तयार. आणि आता बसतोय आपण खायला.
दाखवतो दाखवतो बोललो दाखव.
आणि खाण्यासाठी बघा 3 खेकडे आहेत आणि आहेत बघा किती जण, 1 2 आम्ही 5 जण आहो खायला. मी तर ते थोडी टेस्ट करून बघणार आहे, बाकीचा आहे ना खाऊ द्या.
तात्या का
तर चला मस्त बघूया कशी झाली आपली नवीन टेक्निक, नवीन पद्धतीने बनवलेल्या खेकड्या कशा झाल्यात बघूया.
शिजल्यात तर एकदम भारी. हा सॉलिड.
लाले
हे बघा मस्त की रेसिपी झाले तयार. दाखव, मस्त झाले इकडे तयार. हे बघा,
तसं नाही द्यायचं रे.
हे बघा मस्त झाले इकडे तयार. आणि आता बसूया खायला आपण. चला पहिले आपण काढून घेऊया. हे बघा याच्यामध्ये आंगड्या आहेत. आणि मित्रांनो आपली खेकडा तंदुरी सक्सेस, खेकडा तंदुरी. आणि इकडे आहे ना आंगड्या वगैरे आहेत. हे बघा हे रस्सीने पण एकदम मस्त पॅक केलेलं त्याला. बघा ओहो खेकडा तंदुरी. हे बघा आणि आता खाऊन बघूया. हे बघा मस्त आहे की शिजले इकडे. हे बघा सॉलिड झाले रे, एक नंबर. पण खतरनाक झाले एक नंबर. आणि आपण ना नदीवरती पहिल्यांदाच ट्राय केली पण खतरनाक झाल्या, सॉलिड, एकच नंबर झाले, सॉलिड एकदम. आणि आपल्याला खेकडा तंदुरी खाण्याची मजा बघा इकडं, एक नंबर टेस्ट झाल्या. खाऊन बघा कशी झाले. हा आणि तिकडे बघा पाव पण आणलेले आहेत, <laughs> पाव पण आणलेले आहेत खायसाठी. इकडे हे गिरेबीसोबत खाऊन बघ. आणि मित्रांनो आहे ना आपण इकडे आहे ना खेकडा तंदुरी सारखीच म्हणजे थोडी गिरेबी टाईप बनवली. भले आहे खेकडा तंदुरी पण बोलू शकत नाही आणि गिरेबी पण नाही, मीडियम झाले सगळा. आणि पण एक नंबर गिरेबी तर एक नंबरच झाले. आणि खेकडे पण एकदम पद्धतशीर शिजलेत. त्याच्यामध्ये केलीचं जे पानं आपण लावली आणि त्याला मसाला वगैरे भरला ना, टेस्ट पण एकदम खतरनाक आली.
मस्त.
हा मस्त आले ना.
मस्त.
तर काय असं कशी माहिती आहे आपण केलीच्या पानात वगैरे मस्तपैकी पॅक केला, मसाला वगैरे एकदम पद्धतशीर लागला, त्याच्यामुळे टेस्ट पण एकदम खतरनाक आली. आणि मसाला आहे ना एकदम भारी झाला आहे, नादखुला मसाला झाला एकदम. मित्रांनो क्रॅब लेग पीस कसा झाला तर पण टेस्ट करून बघूया. पहिल्याचा मस्त झालेला, दुसऱ्या पाण्यातला बघू. Crab lollipop leg piece, leg piece.
एक नंबर झाला पण. चला तर मित्रांनो, आता चाललो आपण घरी आणि मस्तपैकी आहे ना हे टेक्निक वापरून आपल्याला खेकड्या पण भेटल्या. आणि मित्रांनो, ही टेक्निक तुम्हाला आता समजलं असेल की ही टेक्निक आहे ना फेक नाही आहे. आपल्याला कमेंट आलेल्या ही टेक्निक फेक आहे म्हणून. तर ही टेक्निक मित्रांनो फेक नाही आहे, कारण अशा पद्धतीने आपण जर बिलं पॅक केली ना तर खेकडी पूर्ण आहे ना गुदमरते आणि ती खेकडी आहे ना बिलाच्या जवळ येऊन बसते. तिला सॉस वगैरे घ्यायला नाही जमत, त्याच्यामुळे ती बिलाच्या जवळ येऊन बसते. आणि पाला काढल्यानंतर ना आपल्याला एकदम सोपी पकडायला जमते, म्हणजे एकदम सोपी पकडायला भेटते ती आपल्याला. तर ह्या टेक्निकने आपण आपल्याला मित्रांनो आहे ना आपण काहीतरी 7-8 बिलं पॅक केलेली, त्यातले आपल्याला 3 चिंबोऱ्या भेटल्या. आणि ह्या साईडला कशी बिलं पण ठेवली नाही लोकांनी, सगळी खोदून वगैरे काढल्यात चिंबोऱ्या. तर ह्या मित्रांनो, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.